नमस्कार, Nikita's kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सुपर टेस्टी आणि ज्युसी असं चिकन रोलची रेसिपी. अगदी बाहेर मिळतो तसंच हा रोल आपण आज घरच्या घरी कमी वेळेत अगदी टेस्टी असा बनवणार आहोत. मऊ पराठा, मसालेदार चिकन फिलिंग आणि खास सॉससोबत याची चव इतकी भन्नाट लागते तर तुम्हाला खूपच आवडणार आहे. हा chicken roll लंच किंवा डिनर किंवा पार्टीसाठी देखील परफेक्ट आहे. एकदा जर कोणी खाल्ला तर तुमचं भरभरून कौतुक केल्या वगैरे राहणार नाही. तर चला मग आपण रेसिपी स्टार्ट करू. तर या रेसिपी करता मी इथे बोनलेस चिकन घेतलेलं आहे अर्धा किलो. त्याचे अगदी बारीक बारीक पीस आपल्याला करून घ्यायचे. तर मी इथे बारीक पीस करून घेतले आणि चिकन अगदी स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलेलं आहे, म्हणजे त्याचं पाणी असं निथरून घेतले. आता यामध्ये मसाले घालून घेऊया. एक चमचा लाल मिरची पावडर, हळद, त्याचबरोबर एक चमचा आपल्याला यात धना पावडर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ यात घालून घेत आहे. आता याची टेस्ट अजूनच वाढवण्याकरता एक चमचा मी इथे शेजवान चटणी घातलेली आहे, टोमॅटो केचप एक चमचा घातलाय आणि यामध्ये आता मॅरिनेशन करता आपल्याला दोन ते तीन चमचे दही घालायचं आहे. दही घातल्यामुळे खूपच छान टेस्ट याला येते आणि छान असं मॅरिनेशन चिकनला होतं. व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण एक सिक्रेट मसाला घालणार आहोत, ज्यामुळे आपले रोलची फिलिंग अगदी मस्त टेस्टी अशी होणार आहे. तर इथे मी चिकनचा मसाला जो एव्हरेस्टचा असतो तो घेतलेला आहे. एक ते दीड चमचा आपल्याला यामध्ये हा मसाला घालायचा आहे. खूपच छान टेस्ट याची यामध्ये लागते, तुम्ही नक्की एकदा वापरून बघा. आता परत याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायचं मी विसरले होते, व्हिडिओ काढताना काही गोष्टी विसरल्या जातात त्यामुळे विसरले होते. आता दोन चमचे आलं लसूणची पेस्ट घालायची, ही आपल्याला स्टार्टिंगलाच घालायची आहे. आता व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्याला पंधरा ते वीस मिनटं हे साईडला ठेवून द्यायचं आहे. आता व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि जितकं तुम्ही छान मॅरिनेशनला ठेवाल तितकंच छान याची टेस्ट लागते. तर मी अर्धा ते एक तास याला मॅरिनेशनला ठेवून देणार आहे. आता आपण पीठ मळून घेऊया पराठा बनवण्याकरता. तर इथे दोन वाटी मी मैदा घेतलेला आहे. आता आपण बाहेर सारखेच बनवणार आहोत त्यामुळे मैदाच यूज केलेला आहे. यामध्ये मीठ घालायचं आहे आणि थोडीशी पिठी साखर देखील तुम्ही घालू शकता, यामुळे छान असा कलर येतो. तीन ते चार चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे खूप छान असा सॉफ्ट पराठा आपला तयार होतो. आता हे तेल सर्व पिठाला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाला सर्व असं चोळून घ्यायचं आहे. जोपर्यंत संपूर्ण तेल पिठामध्ये मिक्स होत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे खूपच छान आपले पराठे तयार होतात आणि अगदी बाहेर मिळतात तसेच आपले पराठे बनतात. तर एकदा तुम्ही नक्की पराठे बनवून बघा आणि मस्त असे रोल तयार करून बघा, सर्वांनाच खूपच आवडणार आहे. आता पीठ छान मिक्स झालेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडंच पाणी घालायचं, एकदाच जास्त पाणी घालायचं नाही आणि चपातीला मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळायचं आहे, कारण आपण हे पाच ते दहा मिनटं साईडला मुरायला ठेवून देणार आहोत, त्यामुळे अगदी छान असं नरम पीठ तयार होतं. त्यामुळे अगोदरच आपल्याला नरम पीठ मळायचं नाही, थोडंसं घट्टच पीठ मळायचं आहे. तर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि परत असं मळून घ्यायचं आहे आणि पाच ते दहा मिनटं आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तर पीठ छान असं मळलं गेलं आहे, तुम्ही बघू शकता किती छान असं सॉफ्ट पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचे आणि पाच ते दहा मिनटं साईडला ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण रोलची फिलिंग तयार करून घेऊया. तर कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि जे आपण मॅरिनेशनला चिकन ठेवलेलं होतं ते सर्व चिकन यामध्ये घालून घ्यायचे. अर्धा ते एक तास साईडला ठेवून दिलेलं होतं मी. खूप छान असं मॅरिनेट होतं चिकन आणि मस्त असं ज्युसी चिकन तयार होतं. आता हे व्यवस्थित यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. ही फिलिंग तुम्ही एकदा खाऊन बघा. रोलमध्ये तर काय असंच देखील तुम्ही खूप छान अशा आवडीने हे चिकन खाल. मी जेव्हा बनवलं होतं तेव्हा मुलांनी असंच अर्धं संपवलं होतं. खूपच छान याची टेस्ट लागते. अगदी दहा ते पंधरा मिनटामध्ये छान आपलं चिकन मस्त असं ज्युसी तयार होतं. तर व्यवस्थित याला परतून घ्यायचं आहे. आता यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि पाच ते दहा मिनटं छान असं शिजवून घेणार आहोत. अगदी पटकन शिजतं कारण हे बोनलेस चिकन आहे आणि बारीक पीसेस केलेले आहे त्यामुळे. आता आपण पिठाचे गोळे तयार करून घेऊया. पीठ छान असं मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता याचे आपण गोळे तयार करून घेणार आहोत. तर इक्वल साईजचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत, जास्तही त्याला फोल्ड करायचं नाही. चाकूच्या साहाय्याने मी कट करून घेत आहे. जितकी साईज तुम्हाला हवी असेल तितकीच ठेवायची आहे. तर मी चपातीला आपण गोळा घेतो तेवढंच घेतलेलं आहे. असं फोल्ड करायचं आहे आणि एकदम पातळसर आपल्याला पोळी अगोदर लाटून घ्यायची आहे. तुम्ही याला तेलही लावू शकता किंवा पीठ देखील लावून लाटून घेऊ शकता. तर मी इथे पीठ लावून छान अशी पोळी लाटून घेणार आहे. जितकी पातळ लाटता येईल तितकी पातळ पोळी आपल्याला लाटायची. अगदी पातळ मी पोळी लाटून घेतली. त्यावर आता संपूर्ण आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. कोरडं पीठ यावर घालायचं आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे प्रोसेस करायची आहे. तर ज्याप्रमाणे आपण लहानपणी पंखा बनवायचो कागदाचा त्याप्रमाणे याला फोल्ड करायचं आहे. तर तुम्हाला आठवत असेल आपण लहानपणी कागदाचे जे पंखे बनवायचो ते याचप्रमाणे आपण फोल्ड करून बनवायचो. त्याच पद्धतीने आपल्याला ही पोळी अशी फोल्ड करून घ्यायची आहे. असं केल्यामुळे इतके छान लेयर्स या पराठ्याला येतात. व्यवस्थित याला मी फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपण याला थोडंसं स्ट्रेच करणार आहोत जेणेकरून याच्या लेयर्स सुटणार नाहीत. तर असं स्ट्रेच करून घ्यायचं आहे, थोडंसं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि असा रोल याचा तयार करून घ्यायचा आहे. राहिलेला भाग आपल्याला मध्येच प्रेस करायचा आहे खालून आणि मध्ये बोटाने प्रेस करून घ्यायचं आहे. यावर तेल लावून आपल्याला सर्व याच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत आणि पाच मिनटं साईडला ठेवून द्यायचे आहे. आता आपण जे चिकन शिजायला ठेवलं होतं ते छान देखील शिजलेलं आहे. मस्त आपली रोलची फिलिंग तयार झालेली तुम्ही बघू शकता किती छान अशी रसरशीत दिसत आहे. चिकनही छान शिजलेलं आहे, तुम्हाला मी चेक करून देखील दाखवते. तर असं दाबून बघायचं, चिकन छान असं शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण उभं चिरून कांदा आणि शिमला मिरची घालणार आहोत. हे घातल्यामुळे खूप छान अशी क्रंची टेस्ट यामध्ये येते. अगोदरच घालायचं नाही, नाही तर मग ते सॉफ्ट होऊन जातं, त्यामुळे लास्टलाच आपल्याला घालायचं आहे. तर यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त आपली फिलिंग आता तयार झालेली आहे. यामुळे खूपच छान आपले रोल्स तयार होणार आहे. बाहेर मिळतं त्यापेक्षा तर कितीच पटीने मस्त असे आपले घरी रोल तयार होतात आणि हायजेनिक देखील असतात, त्यामुळे घरीच एकदा बनवून बघा, खूप छान टेस्ट लागते. आता तिखटपणा थोडासा कमी वाटत होता, त्यामुळे मी इथे शेजवान चटणीचा एक चमचा यामध्ये घातलेला आहे.
तर व्यवस्थित आता परतून घ्यायचं आहे आणि मस्त आपली फिलिंग तयार झालेली आहे. तर आपण पराठा तयार करून घेणार आहोत. आता जे पिठाचे गोळे आपण तयार करून ठेवलेले ते पाच मिनटं साईडला, त्याला तेल लावून असं स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि छान असं लाटून घ्यायचं आहे. आता याला जास्त पातळही आपल्याला लाटायचं नाही, फक्त आपण जेवढी चपातीला लाटतो तेवढंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे, जास्त पातळ लाटायचं नाही. तुम्ही बघू शकता किती छान याला लेयर्स दिसत आहेत. भाजल्यानंतर तो खूप छान असा आपला पराठा तयार होतो. अगदी मस्त मऊ सॉफ्ट असा पराठा तयार होतो. तर चपातीसारखं एवढं मी एवढं लाटून घेतलेलं आहे. आता तव्यावर आपण हे घालून घेणार आहोत. अगदी छान हा पराठा तयार होतो. यावर तेल घालायचे, तेल हवं असेल तर घाला, नाही घातलं तरी काही हरकत नाही, परंतु आपण बाहेरसारखं बनवणार आहोत त्यामुळे मस्त असं तेल लावून आपल्याला याला थोडंसं असं प्रेस करून करून थोडा क्रिस्पी करायचा आहे. तर थोडंसं प्रेस करायचं आहे जेणेकरून पराठा छान असा क्रिस्पी होईल. आता यावर तेल घालून घ्यायचं आहे किंवा तुम्ही बटर देखील लावू शकता. तर मी इथे तेलच लावत आहे. तेल लावून छान असा पराठा मी भाजून घेतला. पराठा मी पोळी पाटावर ठेवला आहे. त्यानंतर जी आपण चिकनची फिलिंग बनवली होती ती यावर घालून घ्यायची. कांदा थोडासा यावर घालायचा आहे आणि यावरती आपण थोडेसे सॉसेस घालून घेणार आहोत. तर इथे मी टोमॅटो केचप घालणार आहे आणि थोडीशी शेजवान चटणी देखील यावरती घालणार आहे. तुम्ही मेयोनीज देखील यावर घालू शकता, पण माझ्या मुलांना आवडत नाही त्यामुळे मी इथे घातलेली नाही. आता शेजवान चटणी यावर घालून घेतलेली आहे. आता आपल्याला चपाती अशी फोल्ड करून घ्यायची आहे. तर तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चपातीला असं फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे आपली फिलिंग पॅक होईल आणि खाली सांडणार देखील नाही. तर व्यवस्थित चपातीला फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे पराठ्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि येथे मी पेपर लावलेला आहे. तर आपला हा पेपर लावल्यामुळे खालची फिलिंग पडत नाही आणि व्यवस्थित आपल्याला खायला मस्त असा रोल तयार होतो. हा रोल आप अगदी बाहेर मिळतो तसाच तयार होतो. तर तुम्ही नक्की एकदा बनवून बघा आणि कसा झाला आहे ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला देखील समजतं की माझा व्हिडिओ कुठून कुठून बघितला जातो. मस्त आपला रोल तयार झालेला आहे. याचप्रमाणे मी सर्व रोल तयार करून घेणार आहे. अगदी छान याची टेस्ट लागते. मी तुम्हाला मधून देखील दाखवते. खूप छान असं ज्यूसी आपला रोल तयार होतो. अगदी छान झालं आहे ते माझ्या मुलांना तर खूपच आवडले, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा आणि कसे झाले आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.